हे ओला करून घेतला होता ना कोकोपीट?
हम्म. हो, दोन्ही.
कोकोपीट ओलं कधी कधी केलं ओलं तुम्ही?
कालच केले.
आता कोकोपीट किती ते टाकता आणि ते किती टाकते त्याच्यात?
अंदाजे असं हे नाही.
नाही उगा अंदाज तरी बी.
तरी पण निम्म निम्म.
निम्म निम्म.
हं.
म्हणजे त्यांनी रॉ मटेरियल पुन्हा पुन्हा आणायची गरज नाही.
झाकून ठेवायला सांगायचे तिथं विरं जात येत भिजवत नका म्हणा.
आता एका ह्याच्यामध्ये किती रोपं लावतात? बिया किती टाकता ह्याच्यात आता?
साधारण ट्रे भरून टाकायचे. 3-4 हजार तसे बारीक सीड्स असले 4-5 हजार बिया रोपं तयार होतात.
हां, तर हेच का वापरलं म्हणजे माती न वापरता हेच का वापरलं तुम्ही?
सीड्स रुजण्यासाठी जसं निसर्ग झाडाचा पालापाचोळा पडतो, आपण काय तिथं माती टाकायला जात नाही आहे.
हं, हं.
तर ते पालापाचोळ्यामध्ये जे सीड्स रुजतं त्याचप्रमाणे ह्याच्यात रुजतं.
हं, हं, हं.
ते नारळाचं कोकोपीट आहे, हे झाडाचा भुसा आहे कापलेलं लाकडाचं, त्यात फास्ट रुजतात बी.
हं, हं, हं.
आणि जेव्हा रोपं तयार होतात ना, जेव्हा रोप उपटतो दुसरीकडे लावण्यासाठी शिफ्ट करताना, तेव्हा ते मातीमध्ये काय होते की ते बिया मुळं तुटतात, त्याच्यातून मुळे अलगद येतात.
हं.
रोप अलगद निघतं.
हां, म्हणजे याचा उपयोग आहे दुसरा असा की
रोप अलगद
हां,
जसं आपण मातीमधून दुसरीकडे शिफ्ट करत असताना किंवा आपल्या बॅगमध्ये शिफ्ट करत असताना त्याला म्हणजे पांढऱ्या मुळा होतात, ते मुळा तुटणार
हो हो,
तुटत
आणि त्याच्यामुळं झाड लवकर सर्वाईव्ह करते.
बरोबर.
ते लाकडा म्हणजे ह्याच्या भुसामुळं हे राहत असेल समजा त्याचं.
मुळं तुटत नाही.
हं. मग हे कशामुळं तयार केलं?
ह्या शेड ना.
हां, शेड आपला ग्रीन शेड आहे. किती याचं किती डेन्सिटी ह्याची?
250ची आहे.
50ची, म्हणजे 50% ऊन जमिनीपर्यंत पोहोचेल, 50% आडलं जाईल. आणि हे मस्त शेड तयार केलं. ह्याच्या पलीकडून बी हे भाग बंद केला. हे ते पलीकडा भाग बंद करण्याचं काय कारण?
हा पण भाग बंद होणार आहे.
सगळा म्हणजे 100% बंद राहिले.
हो, त्याच्यामुळे काय होईल की जेव्हा पावसाचं डायरेक्ट पाणी पडणार आहे ट्रेवर, तर पडणार नाही.
हां हां,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामुळे ह्युमिडिटी म्हणजे उष्णता निर्माण होते.
मधी.
हो.
आता ह्या दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये आता एवढी ह्युमिडिटी असताना सुद्धा आणखी ते तयार म्हणजे हे असताना सुद्धा हां, उष्णता पाहिजे.
डायरेक्ट ऊन नाही, उष्णता. ट्रेमध्ये ऊन पडल्यानंतर ट्रे वाळून जातात ना, आणि उष्णतेमुळे ट्रे वाळत नाहीत, तर ते बी उगायला त्याची मदत होते.
हं, हं. हं. हं, हं. आता ट्रेमध्ये वाढल्यावर किती दिवसाला बदलतात ह्याच्यात टाका बॅगमध्ये?
रोपाची अशी थोडीशी हाईट झाली की 4 इंच.
4 इंच.
म्हणजे अर्धा फुटापर्यंत म्हणजे कमीच.
हो हो.
आता हे 150 ट्रे भरणं चालू आहे ना?
हो, 150.
150. आता किती प्रजाती कलेक्शन केले ते आतापर्यंत इथं?
100-125 आहेत.
125 प्रजाती आहेत ना?
हो.
मग आता तुम्ही बियाचं कसं करा, म्हणजे बियाचं मला सांगा आता प्रत्येक ह्याचं काही वेगवेगळे ह्याची राहते त्याची व्हायबिलिटी, सुप्तावस्था, निद्रितावस्था अशी राहते, मग त्याचं कसं नियोजन केलं?
ज्या बिया पिशव्यामध्ये सहज उगत नाहीत त्या बिया आपण ट्रेमध्ये उगवून घेतो.
हं, हं.
ज्या बिया सहज उगतात बॅगमध्ये त्या आपण बॅगमध्ये लावतो.
हो, पण त्या बियाची काय म्हणजे उगवून क्षमता कधी किती दिवस आहे, कसं म्हणजे काय त्याचं नियोजन केलं का कसं? ह्या सीझनमध्ये भेटलं लगेच काढायचं आणि टाकून द्यायचं का ह्याच्यात?
हो, ते हो हो हो. ते आपण ह्या आता जे बिया टाकतो आज ते आपण ह्या सीझनला जमा केलेल्या आहेत.
हं, हं.
नवीन चालू वर्षाचे सीड्स जेवढं कलेक्शन करू तेवढं आपण जर टाकलं तर ते झटकन उगवून येतं.
हं. हं, हं.
काय बियांची क्षमता आहे वर्षभर टिकतात, पण काय बियांची क्षमता आहे की 2-3 महिने पण टिकत नाही आहेत.
हं, हं. हं, हं.
तर त्या आत्ता जर टाकल्या तर त्या पावसाचा ऋतू आहे ना, ते जूनमध्ये पाऊस चालू होतो, तर त्याच्या आधी 2-3 महिने सीड्स झाडांना येतात आणि पडतं झाडाखाली.
हं, हं. हं, हं.
पावसाच्या पहिल्या धारालाच ते रोज पाणी पडलं की थेंबावर रुजतं. तर त्याप्रमाणे आपण जे कलेक्शन केलं ते योग्य वेळेला भरलं तर ते रोपं तयार व्हायला त्याची चांगली मदत होते.
आता तुम्ही म्हणजे कुठून कुठून म्हणजे काय कलेक्शन केलं शिड आणि किती असं काय करण्यासाठी काय काय हे करावं लागलं, वापरले त्याची टेक्निक त्याचं?
आपण संपूर्ण महाराष्ट्रातून हे सीड कलेक्शन केले, पश्चिम घाटातून असेल, मेळघाटातून असेल, कर्नाटकचा भाग असेल आणि महाराष्ट्रातला इथं लातूर जिल्हा, नांदेड जिल्ह्याचा भाग असेल, बीड जिल्हा असेल, तिथून आपण स्वतः जाऊन हे कलेक्शन केलेलं आहे.
हं, हं. आता तुम्ही सांगता मग सह्याद्री घाट म्हणजे पश्चिम घाटातून तुम्ही कलेक्शन केलं, तिकडल्या वातावरण ह्या वातावरणाशी मिळते जुळते, ते रोप जगतील काय?
तिकडलेच नाहीत, पश्चिम घाटामध्ये फक्त 10% झाडं अशी आहेत की जे तिथले प्रदेशनिष्ठ आहेत.
हां.
म्हणजे 90% झाडं अशी आहेत की जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आढळतात.
आपल्याकडे जंगल भाग कमी असल्यामुळे ते झाडं कमी दिसतात, पण पश्चिम भागामध्ये, पश्चिम घाटामध्ये जंगल भाग जास्त आहे, त्यामध्ये हे झाड आपल्याला बिया तिकडे जास्त मिळतात.
नाही, आता समजा आपण तिकडून सीड कलेक्शन केलं आणि इथं त्याची उगवण हे करायला सुरुवात केली, ते रोप दिसतील, उगवतील, पण नंतर त्या वातावरणात सर्वाईव्ह करतील का?
हां, नाही, जी झाडाची जी प्रजाती आहे त्या झाडाची प्रजाती तिकडेही आहे, म्हणजे पश्चिम घाटातही आहे, आपल्याकडेही आहे. पण पश्चिम घाटाच्या तुलनेमध्ये आपल्याकडे जंगल भागच कमी असल्यामुळे ते झाड संख्या आपल्याला कमी आढळून येते. म्हणजे याचा अर्थ असा नाही की तिकडे जास्त आहे, त्याचा अर्थ असा नाही की झाड इकडे येत नाही, असं नाही.
जगतं झाड इकडं पण.
झाड जगतं ते, पण ते झाड इकडे पण आहे ना नॅचरली.
पण इकडचं वातावरण तिकडचं वातावरण एकच प्रजात समजा, तर तिकडे वातावरणात वेगळी, इथल्या वातावरणात वेगळी.
हो, तेच ना. हो, नाही काय त्यात नाही, त्यात काही फरक नाही. झाडाची जी प्रजाती जर वेगळी असेल तर विषय वेगळा आहे.
हं, हं.
जसे की गेळफळाची झाडं आहेत, टेंभुर्णी आहे, पळस आहे, तर की आपल्याकडे पण आहे आणि पश्चिम घाटामध्ये पण आहे.
हं, हं. हं.
तर अशी भरपूर झाडं आहेत अशी.
पण असं म्हणजे हे सीड कलेक्शन का कोणत्या कोणत्या वस्तू म्हणजे आता तुम्हाला सांगता येतील का 10-20 वनस्पती नाव किंवा इकडून तिकडून आणले, इथं इकडं कमी प्रमाणात आढळते आणि आपण त्याचं रोप लागवड केली पाहिजे इकडं.
हां, हो हो हो, तसे भरपूर आहेत तशी. जसे गेळफळ आहे, टेंभुर्णी आहे, वारस आहे, वारंग आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण पळस जमा केलेला आहे, दही पळस आहे. अशा आहेत, अशा व्हरायटीचे आपण तिकून पण आणलेले आहेत आणि आपल्याकडे पण आहेत.
आता दहीपळस म्हणतो आपण, भारतातली ती एक प्रदेशनिष्ठ वनस्पती आणि पश्चिम घाटाबद्दल नाही का, पश्चिम घाटामध्ये ती जास्त मोठ्या प्रमाणात आढळते. भारतामध्ये अतिशय कमी प्रमाणात आढळते सगळीकडं.
हो.
पण ते आपल्या अशा मराठवाड्याच्या उष्ण भागामध्ये जगलेली काही ठिकाणी आढळते नैसर्गिकरित्या.
हं.
परंतु आता आपण असे रोप तयार करून लागवड केल्यावर ती ठीक आहे, जगेल का जास्तीत जास्त?
हो, नक्कीच नक्कीच जाईल.
म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणावर आढळत नाही आपल्या इकडं, क्वचित प्रमाणात आणि तुरळक प्रमाणात आढळते.
हो हो, नक्कीच. आता इथं उदगीरला एक जो उदयगिरी महाविद्यालय आहे, त्या महाविद्यालयामध्ये बॉटनिकल गार्डन केलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रदेशनिष्ठ वनस्पती आहेत ज्या पश्चिम घाटातल्या आहेत. पण त्या 4 वर्षापूर्वी त्या कॉलेजमध्ये लागवड केलेली आहे व तिथे ज्या जगल्या त्याची वाढ व्यवस्थित झालेली आहे.
नाही, आपण तिकडं एखाद्या बाहेरून म्हणजे समजा पश्चिम घाटातून वनस्पती आणल्या आणि आपण इथं हे लावल्या, जगते झाडं दिसते काही ठिकाणी, परंतु त्याला फळ फुल येत नाही.
हं, हं,
जसं आपल्या इकडं वारंग सांगता येईल, म्हणजे हे वायवर्ण काही ठिकाणी त्याला फुलं झाड मोठं झालेलं दिसते, जवळपास गोलाई त्याची 100-125 सेंटीमीटर गोलाईपर्यंत गेलेली दिसते, परंतु आपल्या इकडे त्याला फुलं म्हणजे क्वचित ठिकाणीच फुलं दिलेली दिसतात.
हं.
आणि
हो, काही ठिकाणी होतं, जसं की आता अंबाजोगाई भाग आहे, बीड औशाचा भाग आहे आपल्या मराठवाड्याचा. त्या भागात वायवरणाची खूप झाडं आहेत व त्याला नॅचरल नैसर्गिकरित्या पण आहेत व लावलेली पण आहेत. त्याला फ्लॉरिंग पण येते आणि फ्रुटिंग पण होते. आहेत.
म्हणजे ते आता समजा एखाद्या ठिकाणी पण सगळ्या मराठवाड्याभर त्याचे ते फ्लावरिंग दिसते प्रचंड मोठ्या प्रमाणावर.
हो.
म्हणजे ज्यावेळेस ते फ्लावरिंगवर असते त्यावेळेस प्रचंड मोठ्या, दुसरं काहीच दिसत नाही, फक्त त्या फ्लावर म्हणजे पानंसुद्धा दिसत नाहीत, फ्लावरिंग दिसते.
हं.
परंतु आपल्या इकडल्या क्षेत्रामध्ये एकही फळ म्हणजे एवढ्या मोठ्या झाडाला म्हणजे एक 10सुद्धा फळ घ्यायचे असतील तर 10सुद्धा फळ आपल्याला बियासुद्धा मिळत नाहीत.
ते झाडावर अवलंबून असेल, पण मी तेच म्हणतो की बीड जिल्ह्यामधलं जे अंबाजोगाई ठिकाण आहे, लातूर जिल्ह्यामधलं औसा आहे किंवा इकडे इथं वरवतानाचा भाग आहे, तिथं जी काही नैसर्गिक झाडं आहेत वायुवर्णाची, त्याला फ्लॉवरिंग होते आणि फ्रुटिंग होते. अपवाद एखादा दुसरा नाही तर 10-20 अशी झाडं आहेत की ज्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग दोन्ही होते आणि चांगल्या प्रमाणात होते.
म्हणजे क्वचितच असलेलं, मग त्याच्यासारख्या त्या त्या त्याच परिस्थितीमध्ये फ्लावरिंग. आणि आपण समजा आपल्या इकडं ते झाडं स्थापित झालं किंवा आपण त्याला म्हणतो ना आपण सर्वाईव्ह केलं, सर्वाईव्ह करणं वेगळं आणि स्थापत म्हणजे ह्या नैसर्गिक वातावरणामध्ये स्थापन होणं ते स्वतः, तर ते होण्यासाठी त्याला असं म्हणू शकतो की आपण नुसते फुलं आले आणि फळं जर नाही आले तर आपण त्याला खरंच हे झालं असं म्हणू शकतो का?
हां हां
त्याला नाही म्हणू शकत.
बरोबर.
आणि अशा किती प्रजाती मग आपण तिकडून आणून लावल्या तर इथल्या वातावरणातल्या जमा सीड कलेक्शन करून लागवड केल्यावर मला वाटतं येतील. असं काय आहे का म्हणजे तिकडं येतील येतं असं तिकडं कलेक्शन केलं आणि इकडं कलेक्शन काय फरक जाणवते का कधी?
आता आपण ह्या वर्षी पहिल्यांदा बिया जमा केल्यात अशा वेगवेगळ्या आणि पहिल्यांदा रोपं तयार करतोय, तर लागवड करून आता बघावं लागेल, ते अनुभव घ्यावा लागेल.
हं, हं. हं, हं. हां, म्हणजे या पण करत असताना म्हणजे आपण काय करायचं माहिती आहे, आता हे करत असतानाच आपण प्रयोग करायला हरकत नाही. पण आपण आपल्या मराठवाड्या क्षेत्रामधल्या जमा केलेल्या बिया आणि त्या जसं आपण पश्चिम महाराष्ट्रातून जसं सह्याद्रीच्या घाटात म्हणजे पश्चिम घाटातून आपण आणतोय, तर त्या पश्चिम घाटातून आणलेले बिये आणि मराठवाड्यातले बी हे एकाच प्रजातीचे दोन ठिकाणून कलेक्शन केलेले बी आपण थोडं वेगवेगळे लावून त्याला आपण यावर्षी जर आपण त्याचं एक नोंदी घेतल्या तर आपल्याला ते एक वेगळं हे करता येईल. आणि हं, हं.
करूया नक्कीच तो प्रयोग आपण करून पाहूया यावर्षी.
काळी निरगुडी. हं. हो का? चला,
बाजूला वाढ.
हिला काय बोललं पाहिजे सांगा.
नाही का?
ते कशाचं झाड?
झाड हा विचार.
माझ्या मनावर.
हं.
काय म्हणू, काय म्हणू पप्पा? हे झाड कशात आहे?
हे वडाचं झाड आहे, आपल्याला लावायचं वडाचं झाड हे.
हे झाड कशात आहे?
अशोका.
हे झाड कशात आहे?
करंज करंज.
हे
करंजच आहे ते.
हे झाड कशात आहे?
आपटा आपटा.
हे झाड कशात आहे?
मोहगोनी, हे झाड मोठं झालेलं, मोहगोनी लावलेलं मोहगोनी.
हे झाड कशाचं आहे?
ते कडुनिंब, कडुनिंबाचं झाड.
हे झाड कशाचं आहे?
पेरू, पेरू, जांब.
हे झाड कशाचं आहे?
तेच आहे, पेरूच आहे ते. सर्व लाईनी पेरू आहेत. चल पुढं चल. पेरूच्या लाईनी आहेत.
पप्पा, हे झाड कशाचं आहे?
पाखड, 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 पिपरी म्हणतात त्याला. हे याला गोंदण म्हणते. त्या डिंक राहत त्यांच्या चिकट चिकट फळं येते ना त्याला असे. आपण ह्याच्या खायासाठी खाय वापरतो आपण.
हे झाड कशाचं आहे?
करवंद, करवंद खातो ना का, डोंगराची काळी मैना म्हणते. जांभूळ, जांभूळ, गोड गोड जांभूळ राहते ना.
चांगले होते ते.
हां.
एक झाड होतं ते.
हिवड आता आपण बघितलेलं.
हे झाड कशाचं आहे?
चिंच, तोंडाला पाणी येते. खाली आपण चिंच.
हा. पण मला लय सर्दी झाली तेव्हा.
त्या चिंच.
ते झाड कशाचं आहे?
ते मोहा, मोहा, मोहाचं झाड आहे ते. आणि पलीकडचे ह्याचे आहेत.
हे झाड कशाचं आहे?
सागाचे, सागाचे ते रोपं ते. हे मोहाचे, ते पलीकडचे सागाचे. मोहा, मोहाचे ते.
हे बी?
हे सगळी मोहाची लाईन आहे.
ती
ती मोहाची लाईन आहे. हे सागाची. चल पुढं चल.
ही सागाची आहे.
ही सागाची लाईन.
हे झाड कशाचं आहे?
हां, ते ह्याच्याच ह्याचा जांभळीचं लाईन ती पूर्ण जांभळीची लाईन आहे.
हे झाड कशाचं आहे? मस्त.
जांभूळ, जांभूळ लाईन आहे.
हे झाड?
बेल, बेल आपण महादेवाला वाहतो ना ते बेल.
हे झाड?
ते करंज.
करंज. हे झाड.